हाय मैत्रिणींनो, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज दीपपूजन आहे. दीपपूजनाची पूजा मी कशी केली आहे आणि त्यासाठी दिवे जे पाच बनवले ते कसे बनवले ते सर्व माहिती तुम्हाला यात देणार आहे. त्याआधी थोडेसे आपण या अमावस्याचे महत्त्व पण समजून घेऊ. ही अमावस्या आषाढ महिन्यात येते. या अमावस्याला सर्वजण सर्व दिवे जेवढे घरात दिवे आहेत तेवढे स्वच्छ करून त्याची पूजा करतात. ह्या वर्षी ही अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेली आहे. वार गुरुवार आहे. या दिवशी सर्वजण साजरे करणार आहोत आपण. आता कोणतीही पूजा करायची म्हणले तर आपण गणपतीची पूजा करतो, त्यामुळे मी सुपारी ठेवून पूजाची सुरुवात केली. सुपारीला सर्व दिव्यांना पाणी लावून घेतले, परत हळदी कुंकू लावून घेते आणि नंतर दिव्यांना वस्त्रमाळ ते घालून सुरुवातीलाच घेतले आहे, नाहीतर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल त्यामुळे. आणि अशी पूजा करून दाखवली आहे. दिव्यांना दिवा लावायचा नाही, जेवढे माचीसच्या काडीने दिवे लागतील तेवढे लावून घ्यायचे आणि नंतर दुसरी काडी लावून घ्यायची माचीसची. दिव्यांचा हा मान असतो, त्यामुळे दिव्याला दिवा कधीच लावायचा नाही. दीप प्रज्वलन करताना हा मंत्र म्हणावा. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरिती मे पाप संध्यादीप नमस्तुते. याचा अर्थ असा आहे की दीप हा परब्रह्म आहे, तो माझे पाप नष्ट करतो. संध्याकाळच्या दिव्याला माझा नमस्कार असं म्हणून सर्व दिवे प्रज्वलित करावे आणि जे आपण कणकीचे दिवे पाच केले आहेत त्यांनी सर्व दिव्यांना ओवाळावे. आता मी अगरबत्तीने ओवाळून घेतले आहे. आता ताटातले सर्व दिवे मी ओवाळून घेते त्या दिव्यांना. आज एकही दिवा ताटामध्ये ठेवला नाही, कारण की त्यांचा आपल्याला औक्षण करायचं आहे दिव्यांचं. दिव्यांचं औक्षण केल्याच्या नंतर ह्याच दिव्यांनी मुलांचं पण औक्षण करण्याची प्रथा असते. दिव्याला नैवेद्य म्हणून आमच्याकडे साखरच दाखवतात. दीपपूजन करण्याची पहिल्यापासून चालत आलेली जी परंपरा आहे आपल्या घरामध्ये त्याचप्रमाणे करावे. आमच्या घरात अशी करतात म्हणून मी करून दाखवले आहे पूजा. तुम्हाला मी दीपपूजन जास्तीत जास्त छान कशी होईल ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हे पाच जे दिवे बनवले आहे ते कसे करतात त्याची रेसिपी बघूयात.
दीपपूजनच्या अमावस्याला आध्यात्मिक पण खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, जप, तप किंवा दानधर्म केल्याने खूप मोठं पुण्य लाभते असं म्हणतात. चला मग आता आपण दीपपूजनासाठी दिवे बनवूया. इथे मी अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, त्यातील थोडेसे पीठ साईडला ठेवले. आमच्याकडे दिव्यामध्ये थोडंसं गूळ घालून दिवे बनवतात, त्यामुळे इथे मी गूळ घालून पीठ मळून घेणार आहे. पिठामध्ये मिक्स करण्यासाठी थोडासाच गूळ घ्यायचा, त्याचा मान असतो त्यामुळे थोडासा गूळ घालून पीठ मळून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचे नाही. हे पीठ थोडंसं घट्टच असं मळून घ्या, म्हणजे दिवे व्यवस्थित करता येतात आणि उकडताना असे पगळणार नाहीत, व्यवस्थित असे दिवे राहतात. त्यामध्ये आपल्याला तूप घालता येतं. मग पीठ आणखीन थोडंसं घट्ट करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून घेतले. आता मी याचा घट्ट गोळा करून घेते. हाताला पीठ जास्त चिकट झाले असेल तर थोडासा तेलाचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचे आणि असा गोळा करून घ्यायचा मस्त. त्याचे पाच तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे आणि त्याचे गोल गोळे करून त्याचे मस्त असे दिवे बनवून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता असं एकदम मस्त दाबून दाबून घ्यायचे गोळे, चांगले असे मऊसूत व्हावे आणि मग त्याचे असे गोल गोळा करून मस्त दिवा करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा दाबून दाबून गोळा करून घ्या, म्हणजे बिलकुल चिरा राहणार नाहीत. आणि थोडंसं हाताला पीठ लावून असं गोल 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 करून घ्यायचं, मस्त असा दिवा तयार होतो. त्याला पुढं असं तोंड दाबून काढायचं मस्तपैकी. बघा आपला दिवा किती सुंदर तयार झाला आहे. खाली ठेवून असं थोडासा दाब दिला की खालची साईड बी चपटी होते आणि दिवे व्यवस्थित बसतात. आता मी सर्वांचे दिवे करून घेते.
सर्व दिवे करून झाले आहेत. आता आपण याला उकडायला ठेवू. गॅसवर कढईमध्ये दोन ग्लास पाणी ओतून त्यावर चाळणी ठेवून घेतली आहे. त्यामध्ये मी दिवे ठेवून घेते. त्याच्या आधी थोडंसं तेल लावून घेऊया चाळणीला, म्हणजे खाली दिवे चिटकणार नाहीत. व्यवस्थित दिवे ठेवून घ्यायचे, म्हणजे ताटामध्ये व्यवस्थित बसतात दिवे. दहा मिनटं उकडून घेऊया दिवे. दहा मिनिटात शिजून जातात. तुम्ही बघू शकता किती मस्त आपले दिवे उकडत आहेत. थोडा वेळ आणखीन झाकून घेते. कंप्लीट दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत आणि दिवे पण मस्त असे शिजलेत, जरा पण वाकडे झाले नाहीत. आता हे दिवे मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिवे तयार झालेत. आता आपण याच दिव्याने दीपपूजन करणार आहोत. सर्वांना दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. मला सण खूप आवडतात, त्यामुळे मी थोडीशी पूजा करून दाखवली. आपलं रेसिपीचं चॅनल असलं तरी पण. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. माझी दीपपूजा पण कशी वाटली ते पण सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला.